नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात काय हे आपण जाणून घेतोय आणि आज मतदारसंघातील पारनेर नगर विधानसभेतील गावांचा आपण आढावा घेतोय. आता आपण आहोत सुपे या ठिकाणी. येथील काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नक्की ते सरकारच्या कामांवर खुश आहे का, त्यांची सरकारकडून काय अपेक्षा आहे, त्यांचे खासदार कोण आहेत, त्यांच्या खासदारांनी काय कामं केलेत, आमदारांनी कामं केलेत का आणि त्यांच्या मनात नक्की काय आहे हेच आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाबा, कुठले आहे तुम्ही?
पारनेर इथलेच आहे.
पारनेरचे. खासदार कोण आहे तुमचे
खासदार सुजय विखे,
आणि आमदार कोण आहेत?
निलेश लंके.
अ, सुजय विखे आणि निलेश लंके लोकसभेला समोरासमोर उभे राहणार आहेत, काय सांगाल त्याच्यावर?
समोर समोर जर उभे राहिले तर तसं माझ्या हिशोबाने निलेश लंकेचं पारडं जड राहील.
काय? पण सुजय विखे सरकार बरोबर आहेत, मोदी सरकार बरोबर?
मोदी सरकारची योजना कुठल्याच चांगल्या नाही होत आहेत. तसं वास्तविक पाहता काय योजना आहेत, चांगले कामं कुठले गेले मोदी सरकार?
तुम्ही टीव्ही पाहता का? टीव्हीला तर एक्झिट पोल दाखवला जातो,
टीव्हीला तर सगळं हेच आहे, एक दीड बोलते ते बोगसच आहेत ना.
पण ते मोदी सरकारचीच बाजू दाखवतात.
हो, शंभर टक्के, एक हजार एक टक्के.
मग तुम्ही कसं काय सांगताय निलेश लंकेंच्या बाजूने राहील?
आम्ही आमचे इथं चाल लेवल तर बघतो, तालुका लेवल, तालुका लेवल.
तालुका लेवल. तुम्ही काय सांगाल, सुजय विखेंचं काम कसं आहे?
नाही, त्याबद्दल नाही, पण निलेश लंके गावचे आमदार.
त्यांच्या गावचे आहेत.
हो.
आपण तुम्हाला काय वाटतंय?
आम्ही बाहेरचा आहे.
कुठले तुम्ही?
पुण्याचा.
आपण पुण्या म्हणजे सरकारच्या कामावर काय तुमचं मत आहे?
काम तसं योग्यच आहे.
योग्य काम आहे. काय सांगाल तुम्ही जे सुजय विखे यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
नाही, मला नाही सांगता येत जास्त.
नाही सांगता येत. गौर
गव्हर्नमेंट सर्वंटला नाही ना स्टेट.
खासदार कोण आहे? खासदार कोण आहे?
पुढं इथं विखे.
हा, आणि आमदार?
लंके.
मग आता लंकेन विखे लोकसभेला समोर समोरासमोर उभे राहणार आहेत.
चांगलं आहे ना उलट.
मग आता कसं कसा कल असेल?
कसं करा आता, का- दोघं चांगले आहेत.
हा, दोघे चांगले आहेत, परंतु एक सरकार बरोबर, एक सरकारच्या विरोधात आहे. एक मोदी साहेबांबरोबर, एक पवार साहेबांबरोबर आहे.
एकत्रच आहेत ना.
नाही, आता वेगळे झालेत ना.
हे आपल्याला दाखवायला आहे फक्त.
नाही, पण आता लंके आणि विखे तर लढत होणारच आहे ना.
व्हा ना, होऊ द्या ना मग, त्यात त्यात काही विषयच नाही ना साहेब.
मग आता ह्या मतदारसंघ निलेश लंकेंचा आहे. निलेश लंकेंना लोकसभा कशी जाईल?
सोपीच जाणार.
सोपी जाणार. सुजय विखेंना काय बदल करायला लागेल प्रचारात?
बदल त्यांनी जनतेशी संपर्क साधायला पाहिजे थोडाफार.
संपर्क वाढवायला पाहिजे त्यांनी.
हो.
आणि मोदी सरकारचा फायदा होईल का त्यांना?
नाही, भीक मागायची पाळी आली तर फार
नाही होणार.
नाही होणार. काय सांगाल तुम्ही, काय मत आहे तुमचं?
काय नाही होणार, काय नाही होणार.
मोदी सरकारवर काय सांगाल तुम्ही?
काय नाही, फार भ्रष्टाचार चालवला, सगळं वाटोळं केलं त्यांनी महाराष्ट्रातून. काय व्हायचं पुढं?
महाराष्ट्राचं म्हणजे राजकारणाबद्दल म्हणताय का तुम्ही?
सगळे सगळे सगळ्याच बाबतीत गेलं त्यांनी.
जे पक्ष फुटले राष्ट्रवादी आणि शिवसेना त्याच्याबद्दल?
पक्ष तर फोडले, पण सगळं बी हम्म, सर्वसामान्य माणसाला जीवन एकदम बेकार करून टाकले.
आणि एक्झिट पोल पाहता ना तुम्ही टीव्हीला?
पाहतो ना.
एक मीडिया मॅनेज झालेला आहे साहेब.
सगळं काय होत नाही त्याचं.
मीडिया मॅनेज केलेला आहे पूर्णपणे.
असं कसं मीडियावर कसं काय आरोप करू शकता?
आज तुम्ही मला सांगा, विरोधी पक्षाची कुठली बातमी चालवते का? नाही चालत. मोदी सरकारचीच बातम्या चालत.
मोदी सरकारचं काम चांगलं आहे असं आपल्याला माध्यमातून दाखवलं जातं.
कोण नाही ना, काय काय नाही ना, काय नाही चांगलं.
मग
माध्यमातून दाखवले जाते, पण जे रिअल
प्रत्यक्षात करू काय?
आता तुम्ही जे खासदार आहे सुजय विखे त्यांना काय सांग सांगाल आमच्या माध्यमातून?
तसं नाही.
काय आम्ही मतदानच नाही करणार तर काय करायचं?
पाहू शकता आपण त्यावर नाराजगी व्यक्त करताना दिसतात. अजूनही काही नागरिक आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू नक्की सुजय विखे आणि निलेश लंके यांची लढत कशी असेल. निलेश लंके सुजय विखेंना टफ देऊ शकतील का? निलेश लंके यांचं पारनेरमधलं काम त्यांना नगर संघासाठी फायदेशीर ठरेल का? कारण या मतदारसंघामधून सुजय विखे यांनी मागील टर्मला राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संग्राम जगताप यांचा पराभव केलेला होता. आता मात्र संग्राम जगताप आणि सुजय विखे एकत्रित निवडणूक लढतील. सुजय विखे यांचा प्रचार संग्राम जगताप करणार आहेत. तर सुपा बस स्थानक परिसरात आहोत, तेथील नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. काही कॉलेजच्या युवती आपल्या समवेत आहेत. कितवीला आहे तू?
नववी.
नववी. कोण आहे आमदार?
अ, निलेश लंके.
खासदार कोण आहे? नाही माहित.
सुजय विखे सुजय विखे पाटील.
सुजय विखे पाटील.
आमदारांच्या कामावर खुश आहेत का तुम्ही?
हा, हो, खूप खुश आहोत आम्ही, कारण अ, अ, त्यांनी जे अ, म्हणजे आता आमच्या गाव
बोल बोल बोल.
आता त्यांनी आमच्या गावातच रोडसाठी पैसे दिले, रोडसाठी निधी दिला, त्याचबरोबर मंदिरासाठी निधी दिला त्यांनी आमच्या गावात. आम्ही खूप खुश आहोत. आत्ताच त्यांचा वाढदिवस होता, त्या तेव्हा ते आमच्या गावात कार्यक्रमासाठी आले होते.
खासदार भेटले का तुम्हाला कधी? खासदार माहित आहे?
खासदार सुजय विखे नाव ऐकले पण कधी भेटलं नाही.
या शालेय विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आहेत. तेही आमदारांना ओळखतात, निलेश लंकेंना ओळखतात. निलेश लंके लोकनेते म्हणून ओळखले जातात, परंतु सुजय विखे यांचंही पारडं जड आहे का हे आपण जाणून घेतोय. काय सांगाल बाबा, कोण आहे आमदार?
निलेश लंके.
खासदार?
निलेश लंके व्हायला पाहिजे.
पण आत्ताचे खासदार कोण आहे?
सुजय विखे पाटील.
व्हायला पाहिजे, परंतु सुजय विखे यांचा दबदबा आहे, निलेश लंके कशी टप देणार त्यांना?
देणार ते लोक म्हणजे लोकनेता आहे, चांगला कार्यकर्ता आहे, गरिबांना जाणणार आहे, शेतकऱ्यांचा कैवारी आहे.
पण ते मध्ये अजित पवारांसोबत गेले होते, त्याचा परिणाम होईल का?
अजित पवारांसोबत गेले तरी ते शरद पवाराबरोबर होईल त्यांचं काम.
होईल.
होईल, निश्चित होईल ते.
अजूनही काही ग्रामस्थांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काही महिला आहेत त्यांच्याशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू.
ताई, कुठला आहे तुम्ही?
शंजापूर.
अं, खासदार कोण आहे तुमचे? मोदी मोदी सरकारच्या योजना माहित आहेत का तुम्हाला?
नाही.
नाही माहित. मोदी सरकारचा कारभार कसा आहे? सरकारवर खुश आहेत का तुम्ही? बोला, सरकारवर खुश आहे? महिला ज्या आहेत त्या प्रतिक्रिया देत नाहीत. बाबा, काय सांगाल तुम्ही, खासदार कोण आहे?
खासदार सुजय विखे पाटील.
आमदार?
निलेश लंके.
आता निलेश लंके खासदार गेलो उभे राहणार आहेत सुजय विखेंच्या विरोधात.
हा हा हा
हा जो मतदारसंघ आहे, हा जो परिसर आहे, कोणाच्या मागे उभे राहील?
अं, लंकेंच्या.
पण लंकेंना जे खाली दक्षिण भागात मतं पडतील का?
हम्म. खाली नाही, खाली नाही पडू शकत.
खाली नाही पडणार.
हम्म.
आणि मग सुजय विखेच विजय होतील का?
हा, सुजय विखेच निवडून येणार.
कसं काय?
हा, मग खालचा भाग त्यांना रा- राहणार ना.
त्यांना राहणार.
हम्म.
पण मग निलेश लंकेंनी काय करायला पाहिजे निवडून येण्यासाठी?
त्यांनी काय करायला आता त्यांचे त्यांनी त्यांचा प्रयत्न करायला पाहिजे.
खालच्या भागात नक्की काय केलं तर त्यांना मतं वाढतील?
आता ते इतका नाही अभ्यास आपला.
आपण सुजय विखे मोदी सरकार बरोबर आहेत, त्याचा फायदा होईल का त्यांना?
हम्म. हा, लय अं, सुजय विखे निवडून येणार ना परत.
निवडून येणार, सुजय विखे निवडून येतील असं या बाबांचं म्हणणं आहे.
हम्म.
अजूनही काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. सरकारच्या ज्या योजना आहेत त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
काय होतं सरकार?
सरकार जे शेतकऱ्यांना पैसे देत आहे, बारा हजार रुपये देतात वर्षाला, विविध योजनांमध्ये सबसिडी देत आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
अहो सर, काय केलं अजून त्यावरचे पैसे भेटले नाही लोकांना.
कशाचे
योजनाची पैसे येत नाही त्यांचे खात्यावरती, अजून काही काही बरोबर झाले नाही आता.
नाही झाले, नुसत्या जाहिरातबाजी म्हणायचं.
हो,
मग आता जे खासदार आहेत सुजय विखे, हे आले होते का तुमच्याकडे?
नाही आले अजून.
आता प्रचारात येतील ना?
आता ते प्रचारामध्ये पण पहिले आलीच नाही ना कधी.
मग आता काय सांगणार त्यांना तुम्ही?
काय सांगा त्यांना तेव्हा?
शे- शेतकरी म्हणून सांगितलं पाहिजे ना खासदारांपर्यंत आम्ही तुमचं म्हणणं पोहोचवणार आहे.
आपण काय तरी काहीतरी फायदा केला पाहिजे ना, काहीतरी बोलले पाहिजे, काहीतरी केलं केलं पाहिजे. आता तुम्ही पाच वर्षामध्ये काहीच नाही केलं, आता काय करून उपयोग आहे?
म्हणजे
करून उपयोग आहे काहीतरी म्हणजे काय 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 हो, आता लई करून काय फायदा आहे त्याचा?
नाही, तुम्ही सत्तेत होते तर शेतकऱ्यांसाठी काहीतरी करायला पाहिजे होतं.
कसं त्यामध्ये?
काय सांगाल तुम्ही खासदारांच्या कामावर काय सांगाल?
नाही, सध्या मी काहीच बोलू शकत नाही साहेब. मला नाही नाही काय होतंय, आम्ही आहेत व्यापारी वर्ग माणूस आहे, त्याच्यामुळं.
का नाही बोलू शकत? मग व्यापाऱ्यांसाठी चांगलं सरकार आहे ना.
नाही, व्यापाऱ्यांसाठी म्हणजे जी एस टीत भरपूर वाढवलंय, भरपूर त्रास आहे शेतकऱ्यांना, बाजारभाव मिळत नाही, त्याच्यामुळे आमचे व्यवसाय चालत नाही, भरपूर गोष्टी आहेत, त्याच्यामुळे जास्त बोलण्यात काय मला त्याच्यात तथ्य वाटत नाही.
नाही, पण सरकारकडून काय अपेक्षा आहे तुमची?
सरकारकडून अं, सगळ्यांना समान काय ना आपला नागरी हक्क मिळावा, भाव भेटावा, सगळ्या सुखसुविधा भेटावा, एवढ्याच अपेक्षा आहे, दुसरी काय अपेक्षा नाही. व्यापाऱ्यांसाठी जे अतिरिक्त जी एस टी वगैरे आकारतात त्याबद्दल थोडासा विचार करायला पाहिजे त्यांनी, एवढंच माझे.
तुमचा काय व्यवसाय?
माझा शेती निगडीत व्यवसाय आहे म्हणजे.
शेती निगडीत व्यवसायाला पण जीएसटी लागू केलाय ना आता,
हो आहे, जीएसटी आहे ना शेती निगडीत.
त्याच्यामुळेच शेतकऱ्यांच्या खताच्या किमती वाढल्यात का?
अडचणीत आहे, खताचा भाव वाढलेले आहेत, खताचे बियाण्याचे भाव वाढलेले आहेत.
तुम्ही किती वर्षापासून व्यवसाय करता?
मी हा दहा ते बारा वर्षापासून व्यवसाय करतो.
तुम्ही जेव्हा व्यवसाय सुरू केला तेव्हा खताच्या किमती कशा होत्या आणि आता किती टक्क्यांनी वाढल्या त्या दहा वर्षात?
जवळजवळ पन्नास टक्क्यांनी खताच्या किमती वाढलेल्या आहेत माझ्या.
पन्नास टक्के खताच्या किमती वाढल्यात, म्हणजे याचं काय कारण असू शकतं?
त्याच्यामध्ये भरपूर कारण आहे. पेट्रोकेमिकल वाढलेलं आहे, बाहेरचं रॉ मटेरियल येणार आहे ते वाढलेलं आहे, त्यामुळं त्या किमती वाढवल्यात त्यांनी. पण त्याच्यावर एक शासनाने नियंत्रण ठेवायला पाहिजे बुवा शेतकऱ्यांसाठी काहीतरी तर.
म्हणजे खत उत्पादन करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांना सबसिडी द्यायला पाहिजे का?
सबसिडी जसं शासन देतंय, देत नाही
तर एवढ्या किमती कशा काय वाढल्यात?
तर ते कशा वाढल्यात हे मी पण नाही सांगू शकत. शासनाने त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे म्हणजे.
शेतकऱ्यांच्या खतांच्या ज्या किमती वाढल्या त्याच्याकडे शासनाने लक्ष द्यायला पाहिजे. खतांच्या किमती वाढल्यामुळे शेतीमाल उत्पादन करण्यासाठी उत्पादन खर्च वाढत आहे अशा प्रतिक्रिया येत आहेत. हे व्यावसायिक होते, कृषीशी निगडीत त्यांचा व्यवसाय होता. जीएसटी वाढल्यामुळे सर्व क्षेत्रामध्ये त्याचा परिणाम होताना दिसतोय. अजूनही काही सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करू. बाबा, खासदार कोण आहे? खासदार
नगरचे
हा तुमचे इथले नगर दक्षिण.
सुजय सुजय विखे पाटील.
कसं आहे काम?
बरं आहे,
मोदी सरकार बरोबर आहे. सरकारच्या काही योजना त्यांनी पोहोचवल्या का? विकास कामं पोहोचवली का?
करतेत कोणत्या कोणत्या गावांना काही.
तुमच्या गावाला भेटल्यात का?
आमच्या गावाला बी केलंय.
आता निलेश लंके त्यांच्या विरोधात आहेत लोकसभेला, आता कशी लढत होईल?
हो, ते काय सांगता यायचं पुढं,
आपण आता निलेश लंकेंचं काम कसं आहे?
ते बी चांगले.
आता दोन चांगले काम करणारे माणसं समोर आल्यावर कसं काय होईल?
आता ते आपण ठरवायचं.
हा, पण आता सरकारच्या बाजूने राहील कल का सरकारच्या विरोधात राहील?
पैलवानाची कुस्ती लागल्यानंतर एक जण पडावं लागतो.
हा,
पैलवानाची कुस्ती लागली ना, कुठला बी असू दे आणि किती नाव आलेला असू दे, ते पडावंच लागत एकाला.
पण कसलेला असल्यावर तो जिंकतोच ना.
नाही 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 नाही, कसं कशी वीस नाही, डावर आलंय आता. हे डाव टाकायचं काम चाललंय ना, त्याच्यामुळे हे सगळं गोंधळाचं राजकारण.
डावाला कोण सरस आहे, विखे का लंके?
तसे दोन्ही चांगले ते ज्याला
पण डावाला सरस कोण आहे
आता जे ज्याच्या भावना आहे त्याला उत्तर आपण.
ते नाही हो. आता यांनी डाव टाकल्याशिवाय लोक बोलणार नाहीत, पण डाव कोण टाकायला सरस आहे?
अहो, हे राजकारणच हे पंचवार्षिक मध्ये ना उद्धव ठाकरेला उडवल्यापासून सगळं उडाउडी चालली.
खरं काय तुम्हाला सांगतो, याच्या मतीचा अर्थ हे जर यांचेच भांडणं मिटे ना म्हणलं गोरगरीब बघायला माणसं नाही राहिली एवढी.
पण आता मतदार मतपेटीतून दाखवीन ना यांना भांडणं.
हा, लागते.
मग कोणत्या पैल पैलवानाला टाकतील?
असं नाही सांगत.
सत्ताधारी टाकतील का विरोधाला विरोधकाला टाकतील?
नाही नाही, याच्या याच्यापर्यंत नाही जाऊ शकत आपण.
बाळासाहेब विखे जे होते त्यांचं काम तुम्ही पाहिलं असेल, कसं काम होतं?
चांगलं होतं.
ते चांगलं काम.
कसं काम होतं?
चांगलं होतं ना.
मग आता त्यांचे नातू सुजय विखे आहेत, त्यांना जड जाईल का लोकसभा?
नाही जायचं.
नाही जायची.
हम्म.
पण निलेश लंकेंचं काम चांगलं आहे ना?
चांगलं आहे, पण आता काय आहे, लोकांच्या याच्यावर आलं ना.
पण शरद पवारांबरोबर आहे. शरद पवार हे कसलेले पैलवान आहेत?
आहे आहे.
हा, मग कसलेले पैलवान जर रिंगणात उतरल्यावर विख्यांचं कसं काय होईल?
हा. आता ते काय एवढं सांगता येते आपल्याला.
पण तुम्ही आता जुने आहेत ना, जुने जाणते, तुम्ही बरेच डाव पाहिलेले आहेत ना राजकारणातले.
आहे आहे.
कसं क- कसं वाटतंय तुम्हाला?
आहे ना.
निलेश लंके पुरतील का विखेंना?
आता काय सांगावं तसं.
पण तुमचा अनुभव पाहता काय वाटतंय?
आता त्याचे अनुभवाने ब- बरं आहे बुवा ते बी असं, मग आता काय सांगता येते पुढं.
तुम्हाला काय वाटतंय, निलेश लंके पुरतील विखेंना?
पुरतील ना.
पुरतील ना? बाबा, विखे आणि लंके कशी काय होईल लढत?
आता सांगूच शकत नाही त्याचं. हे का ही एक ते बोलले ना, आता कुस्ती कोणतरी एक जण हरणारच आहे ना, असं आहे ना.
पडणार आहे का? हे बी एक जाईल आणि मग कोणतं कुठं.
पण आता कुस्तीचं एकाचा गुरु शरद पवार आहे आणि एकाचे मोदी आहेत, मग कसं होईल?
आता सांगूच शकत नाही, सांगू
पण शेतकरी कोणच्या बाजूने राहतील?
काय सांगावं आता त्याच.
आपण ज- शेतकऱ्यांचा कौल असतो ना.
लोकमत हे हे लोकमत
अहो, पण तुम्ही आता जुने जुनी जाणती माणसं आहे तुम्ही, लय न- उन्हाळे पावसाळे पाहिलेत.
कोणचं हे सगळं डोक्याच्या बाहेरचा विषय आहे आमच्यासारख्याच्या.
आता हे जो डोक्याच्या बाहेरच आहे, निष्ठा काय राहिली नाही, आज इकडे तर उद्या तिकडे.
हा. हा.
काय वाटतंय तुम्हाला?
आपल्याला त्याच्यातलं काही कळतच नाही.
पण मतदान करायचं कळतंय ना?
मतदान करायचं नाही आता ते काय,
मग मतदान कोणाला केलं पाहिजे?
ज्याला करायचं त्याला करत नाही माणूस.
नाही, पण काम करणाऱ्याला केलं पाहिजे का न करणाऱ्याला का?
काम करणाऱ्यालाच केलं पाहिजे मतदान. जे काम करेन त्यालाच केलं पाहिजे. पण आता त्याचं काय सांगू शकतो.
आपण पाहू शकता एकदम बोलक्या प्रतिक्रिया होत्या. व्हिडिओ जर्नालिस्ट विलास बोरस, संदीप खळे, सुपे, पारनेर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.